नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी घेऊन आलेलो तुमच्यासाठी खूप मोठे अपडेट. चला तर बघूया आपण आपल्यासमोर शेतकरी मित्रांसाठी काय अपडेट समोर येत आहे. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पडत्या शेतकऱ्यांना या मोठा फटका बसत आहे. कारणामुळे महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावी मागणी अशी राज्य सरकारकडे शेतकऱ्याकडून केली जात आहे. आपल्या राज्यात नाही तर बाहेर राज्यामध्येही देखील मोठ्या प्रमाणात पाऊस भागामध्ये कोसळत आहे, त्या कारणामुळे नुकसान होत आहे. आपण जर परिस्थिती बघितली तर पंजाब राज्यामध्ये सध्या स्थितीमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्याकडून सध्या स्थितीमध्ये केली जात आहे. तर यावर सरकारने काय निर्णय, ज्याची नुकसान झाले आहे त्यांना लवकर मदत करू अशी सांगितले आहे. पण असलं तरी सर्वांनाच या गोष्टीचा फायदा होणार नाही. त्याकरिता PM किसान योजनेचा 21वा हप्ता लवकरच वितरित करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून होती. यावर नेमकी काय अपडेट समोर येत आहे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरिता आपण आपल्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आलेले असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता दर 4 महिने मिळून येत असतो. परंतु असं झालं 3 महिने आता उलटून गेली. पुढील महिन्यामध्ये आपल्याला PM किसान योजनेचा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. परंतु राज्यामध्ये देशामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावली आहे. त्या कारणामुळे pm किसान योजनेचा हप्ता लवकर मिळेल तसं सांगण्यात येत आहे. पण त्याची तारीख नेमकी कोणती आहे आपण मित्रांनो, सरकारला शेतकऱ्याची काळजी आहे की नाही, परंतु pm किसान योजनेचा 21वा हप्ता सरकार लवकरच वितरित करू असं जरी म्हटलं तरी देखील सरकारने अद्याप फिक्स तारीख सांगितली नाही. तरी दसऱ्या दिवाळीच्या अगोदरच हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल असल्याची माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तारीख आली काय मी आपल्या चॅनलवर टाकून देईन मित्रांनो व्हिडिओ. तर धन्यवाद.